Audio Jungle.
या लेडीज मधून या फुलं वाहून द्या. या या. या बांधून द्या. थोडा वरती करून.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध
गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल का बरं म्हटलंय? कारण की प्रजेनी प्रजेसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणून ते प्रजासत्ताक दिन. तो मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संविधान समितीनं हे संविधान आपल्या लोक लोकांसाठी तयार केलं. तिथे कुठेही लिंगभेद नाही, जातीभेद नाही, धर्मभेद नाही, प्रांतभेद नाही, भाषाभेद नाही. असे हे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलाय आणि त्या संविधानामुळेच आज आपल्याला आपण मोकळा श्वास घेत असतो. प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपलं धर्माचं स्वातंत्र्य आहे. मित्र हो, आज जर आपण त्या संविधानाचं वाचन केलं नाही तर आपण आज कुठेतरी कमी पडतो असं दिसू. म्हणून आज आपण त्या संविधानाचं वाचन करूया. मी पहिले म्हणेल, त्याच्यानंतर आपण सर्वजण त्याला रिपीट करूया. एक सर्वांनी सावधानतेने उभे राहून भारताचे संविधान, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
आणि सर्वप्रथम आपण आपल्या ग्राउंडचं उद्घाटन करूया. Football ground plus badminton ground.
या हात बघा. या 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 सर, इकडे या ना, या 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 करू.
आज आपल्या ग्राउंडचं उद्घाटन झालं आहे. या परिसरात जे कामं आपण बघत आहोत, ममता सोसायटी आणि मनीष सोसायटी म्हटलं की ग्रामपंचायतमध्ये आपल्या नावाने लोक बोटं फोडतात, परंतु कंगाले साहेबांनी जे बाकीच्या सोसायटीमध्ये डेव्हलपमेंट होतं तसंच डेव्हलपमेंट आपल्या सोसायटीमध्ये व्हावं म्हणून त्यांनी आपल्या स्वतःहून पुढाकार घेऊन आपल्या परिसरामध्ये रस्त्याचं जाळं तयार केलं आहे. सिमेंट रोड तयार झाले आहेत, डांबरी रोड तयार झालेले आहेत. आणि आता ही जी इलेक्ट्रिक लाईन, आठ दिवसापूर्वी साहेबांची भेट झाली होती, तर साहेबांनी सांगितलं की आम्हाला ही इलेक्ट्रिक लाईन सुद्धा आम्ही अंडरग्राऊंड करून देऊ. म्हणजे आपल्याला जे शहरामध्ये, मेन शहरामध्ये जे डेव्हलपमेंट आपण बघतो तसं डेव्हलपमेंट आपल्या परिसरामध्ये होणार आहे, याची आपल्याला सरांनी ग्वाही दिलेली आहे. ग्राउंडचं तर आपण बघत आहोत. ग्राउंडमध्ये सरांनी पंधरा दिवसामध्ये जो कायापालट केला त्याचं मी आपल्याला पहिले सांगितलेलंच आहे. एक त्याला म्हणतात की डेव्हलपमेंटचा महामेरू म्हणजे पर्वत आहे ते. त्यांच्याकडे आम्ही जायच्या पहिले ते सांगतात तुम्हाला काय पाहिजे. म्हणून अशा व्यक्ती आपल्या आज आपल्याला लाभलेले आहे आणि त्यांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहण.
महात्मा ज्योतिबा फुले नगर आज आपण गणतंत्र दिन, आज अठ्ठ्याहत्तरावा गणतंत्र दिन आहे आणि आपण नुकताच आपण झेंडा ध्वजारोहण करून साजरा करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित महात्मा फुले समितीचे अध्यक्ष, सचिव आपले जामोरकर जीजी आणि समस्त इथले निरंजन नगर ममता सोसायटी आणि जे आपल्या मनीष सोसायटी इथले आलेले समस्त माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण इथे मला हा मान दिला. तुम्ही दरवर्षी देत असता, हा तुमचा प्रेम म्हणावं. आता तुम्हाला माहीत असेल की गेल्या पंधरा ऑगस्टला ज्यावेळेस आपण ध्वजारोहण केलं तर त्यावेळेस आपण ज्या ज्या गोष्टी माझ्यापर्यंत बोलले होते ते मी पूर्ण केले. दुसरी गोष्ट तुम्हाला माहीत असेल की आपण ओम हार्डवेअर ते निरंजन नगर हा चौडीकरांचा जो तीन करोड सत्तर लाखाचा जो प्रस्ताव ठेवला होता त्याच्या कामाला येणाऱ्या आठ दहा दिवसात सुरू होत आहे. त्याचं कारण सांगतोय की एक वेळ अशी होती की हा निरंजन नगरचा पूल सुद्धा बनू शकत नव्हतं. त्याचं कारण असं होतं की तो गावातला रस्ता होता, एका वस्तीतला, आणि समजा इतका मोठा निधी आणायचा असेल तर त्याला जिल्हा परिषदमध्ये व्ही आर रोड नंबर द्यावा लागते. ते दिल्यानंतरच आपण तो ब्रिज बनवलं. म्हणून तुम्हाला हा निरंजन नगर ममता सोसायटी हा इतका मोठा परिसर तुम्हाला डेव्हलप दिसत आहे. तुम्हाला आणखी एक सांगतो की इतक्या म्हणजे ओम हार्डवेअर ते हा इक निरंजन नगरमध्ये येणारा जो मार्ग आहे या मार्गावर रोजचे एक या दोन ऍक्सिडेंट झाल्याशिवाय राहतच नाही. आता काल मी मॅक्स समनला एक मीटिंगला होतो, तिथे एक सिंगताई आहे, ते चार दिवसाआधी लिफ्टची बसने त्यांना ओव्हरटेक करून त्यांना पाडलं. त्यांचा वेट ऐंशी किलो त्यांच्या पायाच्या घुटण्याला लागला. ते काल मला बोलले की भैया ये रास्ते का कैसा, सिर्फ आठ दिन रुक जाइए, सब कुछ हो चुका है, काम को शुरुआत हो जाएगी. तो.
सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आणि सर्वप्रथम आपण आपल्या ग्राउंडचं उद्घाटन करूया. Football ground plus badminton ground.
ठीक. Thank you. या हात बघा. या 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 सर, इकडे या ना, या साईडने या. या आता करू. हा.
आज आपल्या ग्राउंडचं उद्घाटन झालं आहे. या परिसरात जे कामं आपण बघत आहोत, ममता सोसायटी आणि मनीष सोसायटी म्हटलं की ग्रामपंचायतमध्ये आपल्या नावाने लोक बोटं मोडतात, परंतु कंगाले साहेबांनी जे बाकीच्या सोसायटीमध्ये डेव्हलपमेंट होतं तसंच डेव्हलपमेंट आपल्या सोसायटीमध्ये व्हावं म्हणून त्यांनी आपल्या स्वतःहून पुढाकार घेऊन आपल्या परिसरामध्ये रस्त्याचं जाळं तयार केलं आहे. सिमेंट रोड तयार झाले आहेत, डांबरी रोड तयार झालेले आहेत आणि आता ही जी इलेक्ट्रिक लाईन आठ दिवसापूर्वी साहेबांची भेट झाली होती तर साहेबांनी सांगितलं की आम्हाला ही इलेक्ट्रिक लाईन सुद्धा आम्ही अंडरग्राऊंड करून देऊ. म्हणजे आपल्याला जे शहरामध्ये मेन शहरामध्ये जे डेव्हलपमेंट आपण बघतो तसं डेव्हलपमेंट आपल्या परिसरामध्ये होणार आहे, याची आपल्याला सरांनी ग्वाही दिलेली आहे. ग्राउंडचं तर आपण बघत आहोत, ग्राउंडमध्ये सरांनी पंधरा दिवसामध्ये जो कायापालट केला त्याचं मी आपल्याला पहिले सांगितलेलंच आहे. एक त्याला म्हणतात की डेव्हलपमेंटचा महामेरू म्हणजे पर्वत आहे ते. त्यांच्याकडे आम्ही जायच्या पहिले ते सांगतात तुम्हाला काय पाहिजे, म्हणून अशा व्यक्ती आपल्या आज आपल्याला लाभलेले आहे आणि त्यांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहण.
महात्मा ज्योतिबा फुले नगर आज आपण गणतंत्र दिन, आज अठ्ठ्याहत्तरावा गणतंत्र दिन आहे आणि आपण नुकताच आपण झेंडा ध्वजारोहण करून साजरा करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित महात्मा फुले समितीचे अध्यक्ष, सचिव आपले जामोरकर जीजी आणि समस्त इथले निरंजन नगर ममता सोसायटी आणि जे आपल्या मनीष सोसायटी इथले आलेले समस्त माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण इथे मला हा मान दिला. तुम्ही दरवर्षी देत असता, हा तुमचा प्रेम म्हणावं. आता तुम्हाला माहीत असेल की गेल्या पंधरा ऑगस्टला ज्यावेळेस आपण ध्वजारोहण केलं तर त्यावेळेस आपण ज्या ज्या गोष्टी माझ्यापर्यंत बोलले होते ते मी पूर्ण केले. दुसरी गोष्ट तुम्हाला माहीत असेल की आपण ओम हार्डवेअर ते निरंजन नगर हा चौडीकरांचा जो तीन करोड सत्तर लाखाचा जो प्रस्ताव ठेवला होता त्याच्या कामाला येणाऱ्या आठ दहा दिवसात सुरू होत आहे. त्याचं कारण सांगतोय की एक वेळ अशी होती की हा निरंजन नगरचा पूल सुद्धा बनू शकत नव्हतं. त्याचं कारण असं होतं की तो गावातला रस्ता होता एका वस्तीतला, आणि समजा इतका मोठा निधी आणायचा असेल तर त्याला जिल्हा परिषदमध्ये व्ही आर रोड नंबर द्यावा लागते. ते दिल्यानंतरच आपण तो ब्रिज बनवलं. म्हणून तुम्हाला हा निरंजन नगर ममता सोसायटी हा इतका मोठा परिसर तुम्हाला डेव्हलप दिसत आहे. तुम्हाला आणखी एक
मला समजा महाकाली झोपडपट्टी किंवा रात्रीच्या रोडला जायचं असेल तर मला बेलतोई रोड मेन रोडने जायची गरज नाही, मी इथूनच जात असतो. म्हणजे इतकं सो सोपं झालेलं आहे. आणि आपण आता साकेत नगरीचा जो बोर्ड आहे तिथनं जर निरंजन नगरच्या हा जो ब्रिज आहे इथपर्यंत आपण अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईट सुद्धा आपण लावणार आहे आणि याचे पण काही दिवसांनी कामाला सुरुवात होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे तर कामाची गोष्ट आहे, पण इतकंच आहे की काम करत राहा, काही पक्षपात न करता, हा माझ्या तो दुसऱ्याच्या असं काही विचार न करता समोर आपण काम करत राहिलं तरच आपण समोर जाऊ शकतो असंच मला वाटते. आणि या गणतंत्र दिवसा निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. ही समस्या आमची सोडवाल याचा सुद्धा आम्हाला भरपूर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आपण तडा जाऊ देणार नाही. हा नाला तिथपर्यंत वाढून आमची जी ग्राउंडची जागा आहे, म्हणजे मुलांना आता खेळायला सुद्धा जागा नाही, म्हणून आम्हाला दुसऱ्याच्या ग्राउंडमध्ये आम्हाला बॅडमिंटनचं ग्राउंड तयार करावं लागून झालं, नाही तर आम्हाला इथेच करता आलं असतं. परंतु जागेच्या अभावी आम्हाला तिथे ते फुटबॉल, व्हॉलीबॉल आणि बॅडमिंटनचं ग्राउंड तयार करावं लागून झालं. मित्र हो, या निमित्ताने सरांकडून आपण ती ग्वाही घेऊया आणि आम्हाला होईल अशी गॅरंटी वाटते. आणि सरांचा आणि सर्वांना दोन चार महिन्यामध्ये इलेक्शन लागतील आणि आम्ही सर्व नागरिक आपल्या पाठीशी आहोत हे याची सुद्धा आम्ही आपल्याला शाश्वती देतो. आणि सरांचं या प्रसंगी आले त्यांचं मी अभिनंदन करतो. या
आपण नाल्याविषयी जे बोलले, आमचा पत्रव्यवहार झालेला आहे सेफ्टी वॉलचं. हा निधी इरिगेशन डिपार्टमेंटमधून आम्ही करणार आहे आणि याच्या समोर आता पालकमंत्री बावनकुळे साहेब यांची नियुक्ती झाल्यानंतर आता मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये आम्ही तो नाल्याचा प्रस्ताव ठेवणार आहे.
सर, प्रस्ताव पण तो होणं महत्वाचं आहे आमच्यासाठी.
जिल्हा नियोजनच्या प्रस्ताव म्हणजेच फंड असतो.
हा, म्हणजे सरांनी आज आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांनी आज आपल्याला आश्वासन दिलं की जी प्रोसेस आपण केली होती ती प्रोसेस समोर नेली आहे, त्याचं फंड अलॉटमेंट सुद्धा झालेलं आहे, होणार. <laughs> काय सर, आम्ही आशा एवढी बाळगतो, आम्हाला असं वाटतं की स्वर्गच मिळाला. <laughs> तर
हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया। कट गए सिर मारे तो कुछ गम नहीं, सिर हिमालय का हमने न रुकने दिया। अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले।
फी असेल तर ते पंचेचाळीस रुपये. तर एक प्रस्ताव आम्ही इलेक्शनच्या आधी आम्ही बावनकुळे साहेबांना ठेवलं होतं की.